रामकृष्ण हरिमाऊली मी अमित भोईर मी मूल करावे गावचा मागची पंधरा वीस वर्ष झाली मी आया विनीपैक कॅनडानं राहतो आता या आगरी भाषा बोलाचा जास्त संबंध येई नाही मला तरीसुद्धा मी जवळ जवळी जमलं आहे तरी जपाचा प्रयत्न केला आहे तवरी जपाचा नाही एक कवितेच्या माध्यमान जापाचा बी प्रयत्न केला चुकला काही चुकला असेल तर माफ करा ना हसू नका कारण माझा यो प्रयत्न आहे यो टिकला तरच माझी आगरी भाषा टिकली तर माझे कवितेचं शीर्षक आहे डोकरे आहे तर आता कवितेचा विषय आहे मामाचा गाव न कवितेचा शीर्षक मी डोकरे आहे का आधी नाही डोकरे आहे म्हणजे आमची आसची आस ती रावची बेलापूरला आम्हाला सक्का मामा नव्हता हो दोन चुलत मामा होतं त्याही बी आमच्या हो सक्केमापेक्षा जास्तच प्रेम केलं पण दिवाळीचे सुट्टी उन्हाळ्याच्या सुट्टीन बेलापूरला जावंसा मामाशे गावाला जावंसा म्हणजे आमचा संबंध डायरेक्ट आमच्या डोकऱ्याऐशी आहोत म्हणून कवितेचा शीर्षक डोकरे आहे सादर करते मी माझी कविता डोकरे आहे कणगी जेली जातं जेलं अंगणांचं पेंड्यांचं भारं विजेलं कणगी जेली जातं जेलं अंगणांचं पेंड्यांचं भारं विजेलं सकाळची चुली वची शिली भाकरी जेली डोकरे आहे तू जेलीस ना सतरावाल्या ऐकलेले तुझे गोष्टीची मजा जेली कणगी जेली जातं जेलं अंगणांचं पेंड्यांचं बी जेल सकाळची चुलीवरची शिली भाकरी जेली डोकरे आय तू जेलीस न सतरावाल्या ऐकलेले तुझे गोष्टीची मजा जेली बेलापूरचे मुकादमाचं दुकान जेला कागदाचे पुरीन बांधलेलं चणं जेलं यष्टीच्या स्टँडवरची वऱ्याची टपरी जेली डोकरे आय तू जेलीस ना तुझे वटींशी दिलेली दिरकीची मजा जेली बेलापूरच्या मुकादमाचं दुकान जेला कागदाचे पुरीन बांधलेलं चणं जेल एसटीच्या स्टँडवरची वऱ्याची टपरी जेली डोकरे आय तू जेलीस न तुझे वटींशी दिलेली दिर्घेची मजा बी जेली बापाशी नोकरी गेली तवा तू लपून डब्यान दिलेले पिठीची चव जेली बापाशी नोकरी गेली तवा तू लपून डब्यान दिलेले पिठीची चव जेली मामाच्या हातान धरलेले चिकाची गोरी जेली डोकरी आय तू जेलीस न सुकरीची तुपान चललेली वरी बी जेली डोकरी आय तू जेलीस ना आमाशे गावन जावची मजाच जेली डोकरी आय तू जेलीस ना आमाशे गावन जावची मजाच जेली